भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
सर्व सेवक सेविका बालगोपाल यांना माझा नमस्कार. मी रामटेक परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रम बोलतोय. सेवकांनो, आपण जिथे आज बसला आहात ना, ही माझी पवित्र भूमी आणि याच पवित्र पावन आश्रमस्थळी उदयास आली रामटेक परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रम रामटेक. या ठिकाणी या संस्थेच्या स्वरूपात लावलेल्या एक रोपटा आज आपल्या समोर भगवान बाबा हनुमानजी व सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आशीर्वादाने विशाल अशा वटवृक्षात रूपांतरित झालेले आहे. सुरुवातीला 2007 या वर्षी माननीय श्री जयराम महादेवरावजी महाजन या संस्थेच्या अध्यक्षपदी आरूढ झाले आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या जीवनाचा व विचारांचा झंझावात रामटेक क्षेत्रात सुरू झाला. अनेक सेवक संस्थेच्या मार्गदर्शनात अंधश्रद्धा, दुर्व्यसन सोडून मार्गाच्या रूपरेषेत जगू लागले. यामुळे महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या विचारांची पेरलेली फसल आज फळाफुलाला आलेली आहे. इथपर्यंतचा म्हणजे 2007 ते 2024 पर्यंतचा प्रवास मी आपणा पुढे सादर करतो आहे.
या मानव धर्माची शान बाबा तुझा भावना. या मानव धर्माची शान बाबा तुझा भावना.
या मानव धर्माची शान बाबा तुझा भावना. आम्हा सेवकाचा मान बाबा तुझा भावना. आम्हा सेवकाचा मान बाबा तुझा भावना.
या मानव धर्माची शान बाबा तुझा भावना.
या मानव धर्माची शान बाबा तुझा भवाना, आम्हा सेवकाचा मान बाबा तुझा भवाना, आम्हा सेवकाचा मान बाबा.
पाहिलं सेवकांनो, माझ्या भूतकाळात घडलेले कार्य आणि मी आता जे सांगणार आहे ते लक्ष देऊन ऐका. 15 नोव्हेंबर, कोरोनाची दुसरी लहर संपल्यानंतर 15 नोव्हेंबर 2021ला समस्त सेवकांच्या दृढ संकल्पाने आजच्या नवनिर्मित ज्ञान केंद्र व आश्रमाचे कार्य पूर्ण करण्याचा संकल्प समस्त सेवकांच्या उपस्थितीत एकमताने घेण्यात आला आणि अवघ्या 3 वर्षात निश्चयाचा महामेरू पूर्णत्वास आला. कार्य साधे नव्हते, परंतु सेवकांच्या रात्रदिवस अथक परिश्रमाने हे साध्य झाले. ज्या सेवक सेवकींनी स्वतःच्या घरी साधी वीट सुद्धा उचलली नसेल त्यांनी विटा, माती, रेती, घमिले उचलून अथक परिश्रम केले. जणू सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजीला ही गुरुदक्षिणाच असावी. हे कार्य करत असताना रामटेक परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रमच्या नेतृत्वात 15 महिने 15 हवन कार्य घडवून चर्चा बैठकीच्या माध्यमातून रामटेक परमात्मा एक सेवक संस्थाच्या अंतर्गत नवनिर्मित झालेल्या मानव मंदिराचे व ध्यान केंद्राचे नवनिर्माण हे कार्य करताना प्रत्येक सेवकाच्या मनात एकच ध्यास की ज्याप्रमाणे आम्ही या मार्गात सुखी झालो तसे समाजात दीन दुबळ्या, अंधश्रद्धेत व दुर्व्यसनात डुबलेल्या समाजाला एक नवीन दिशा देण्याचे कार्य भविष्यात माझ्या प्रांगणात म्हणजेच रामटेक परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रम येथे नवनिर्मित मानव मंदिर व ध्यान केंद्राच्या माध्यमातून सतत अखंड जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत हे कार्य व ही ज्योत सतत सुरू राहील.